पाया पड. नाही. Bye bye.
अरे व्हिडिओ.
हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर मी आले होते सासरी आणि गुरुवारचे जे मार्गशीर्ष महिन्यातले जे गुरुवार आहे त्याचं उद्यापन होतं आणि त्याच्यामुळे आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक केला आणि आम्हाला 7 कन्या जेवू घालायच्या होत्या.
भोजनम समर्पयामी, भोजनम समर्पयामी. हा,
आणि तर तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करावा म्हटलं. तर अशा पद्धतीने आम्ही पूजा मांडतो दरवर्षी आणि आज उद्यापन होतं. तर पुरणपोळीचा असं छान बेत होता, कारण सुवासिनिका घालायच्या होत्या जेवायला, पण आम्ही ह्यावेळेस मुली घातल्या 7.
छानच.
तर असं माझं सासरकडचं देवघर आहे आणि अशी पूजा मांडलेली आहे. तर याच्या अगोदरसुद्धा मी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे दिवाळीतला लक्ष्मीपूजनाचा, तो तुम्ही नक्की जाऊन पहा. म्हणजे तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहिल्यावर कळेल की देवघर कसं होतं आणि आम्ही पूजा कशा पद्धतीने केलेली आहे. तर साधा म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक केला आणि कन्यांना जेवू घातलं. तर त्यांच्या म्हणजे नाही का कन्या आहेत म्हणून छोट्या छोट्या त्यांच्यासाठी अशा छोट्या छोट्या पुरणपोळ्या केल्यात आम्ही. आणि मार्गशीर्ष महिना म्हटल्यावरती आपल्या ह्यावेळेस 4च गुरुवार आले. आणि तुम्ही कशा पद्धतीने उद्यापन करता, तर आम्ही अशा पद्धतीने उद्यापन करतो. साधं सिंपल आपलं जे आहे ते पुरणपोळी पूर्ण स्वयंपाक केला तो.
एकच वाटी घेऊन त्याच्यात.
आणि आता त्यांनाच ताटं बनवत होते मी आणि माझी जाऊबाई. तर आपण ते म्हणजे नाही का महालक्ष्मीचे जे पुस्तक मिळतात ते आणलेत उद्यापनासाठी कन्यांसाठी द्यायला. आणि बायका आजूबाजूला राहतात त्यांनासुद्धा हळदी कुंकवाला बोलवलेलं आहे. आणि भजी, कुरडई, छोटे छोटे पुरणपोळ्या केल्यात, भात, आमटी हे सगळं केलं आणि कन्यांना बोलवलं. तर कन्यासुद्धा आल्यात आता जेवण करण्यासाठी. तर 5 कन्या आल्या आणि 2 नंतर आल्या, 7 कन्या अशा होत्या.
कोमल
तर सर्वांना जेवण करायला वाढलेलं आहे. म्हणजे एक सुवासिनिका घातली तरी चालतं, कन्या घातल्या तरी चालतात, जे आपल्याला वाटतं तसं करायचं आपण. तर ह्या वेळेस आम्ही कन्यांना बोलवलं होतं. तर तुम्ही पाहू शकता एक छोटी कन्या आहे, तिचं खूप म्हणजे खूपच छान वाटत होतं ती आली होती तेव्हा.
वर बघ ग.
म्हणजे खूप हसवलं खरं तिने. आणि अशी लहान मुलां म्हणजे नाही का देवाघरची फुलं म्हणतात तेच.
ठीक आहे.
तर अशा पद्धतीने आम्ही उद्यापन केलं, छान त्यांना जेवू घातलं. हीच ती कन्या छोटी, ती खूप उत्साही होती आणि जसं त्या मुली करतायत तसंच करत होती ती सुद्धा, आणि खूप हसवलं तिने आम्हाला.
तर माझं सासरचं देवघर तुम्ही पाहिलं नसेल तर असं आहे माझं सासरचं देवघर.
हा
आणि
हा
माझ्या सासूबाई रोज छान प्रकारे दररोज अशी छान पूजा करतात देवघराची. तर कन्यांच्या पाया पडल्या आम्ही आणि जेवणाला सुरुवात केली. आणि जेवण झाल्यावर जसं आपण उद्यापन करतो तसंच केलेलं आहे. तर इथं छान अशी टीव्हीला देवीची गाणी लावलेली आहेत.
बस खाली.
तर आमच्या इथं अशा पद्धतीने उद्यापन करतात आणि महालक्ष्मीचं जे मंत्र आहेत, स्तोत्र आहे ते दिवसभर ऐकायचं, त्याचं नामस्मरण करायचं, देवीचा मंत्र म्हणायचा दर गुरुवारी. आणि मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार पण खूप छान असतात आणि त्या गुरुवारी आपल्याला गुरुचरित्रातले 14वा आणि 18वा अध्याय वाचायचा आहे आणि तो मी दर गुरुवारी वाचते.
हा आहे ना.
तर अशा पद्धतीने आपण मार्गशीर्ष महिन्यातलं महात्म्य खरंच खूप जाणून घेतलं पाहिजे आणि तो एक एक दिवस खूप महत्त्वाचा असतो, विष्णू भगवानांसाठी असतो तो दिवस, म्हणजे तो महिना पूर्ण विष्णू भगवानांसाठी आणि महालक्ष्मीसाठी आहे. तर आपण ते नामस्मरण करत राहायचे, जसं की आम्ही करतो ते मी सांगत आहे तुम्हाला. आणि उद्यापनाच्या वेळेस असं पुस्तक, केळी, पान, फूल, सुपारी आणि मुलींना कॅडबरी दिली. तर मुलींसाठी स्पेशल म्हटलं कॅडबरीसुद्धा आणावी, अजून मुली खुश होतील, कारण लक्षातच राहिलं नाही. आम्ही बाजारात गेलो होतो, त्यांना काहीतरी गिफ्ट आणायचं होतं, पण खरं लक्षात नाही राहिलं, म्हणून कॅडबरी आणली पटकन जाऊन. तर मुलींना महालक्ष्मीचं पुस्तक, केळी वगैरे सगळं देऊन त्यांच्या पाया पडून अशा प्रकारे आम्ही उद्यापन केलं.
असे आशीर्वाद द्या म्हणलं ना तुम्हाला मी. असा हात कर,
आणि तुम्हाला ते कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
असे आशीर्वाद दे. <laughs>
नेऊन दे, नेऊन दे.
नाही. Bye bye.
लय हुशार आहे पोरगी बाई. कॅडबरी भेटली, पोरी किती खुश झाल्या.
घे घे.
परी, आधी आणि विघ्नेश एक एक अख्खी कॅडबरी खाल्ली.
हा हा,
नको. एवढं खायचं.
चांगला आशीर्वाद द्या.
अरे, व्हिडिओचा.
ह्या माझ्या सासूबाई.